Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
समडोळीत गटारीत सापडले स्त्री जातीचे मृत अर्भक, पोलीस तपास सुरू. सांगलीजवळील समडोळी गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. समडोळी येथील चांदोली वसाहतीजवळील गटारीत स्त्री जातीचे मृत अर्भक आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना उघडकीस येताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार हे अर्भक चांदोली वसाहत परिसरातील गटारीमध्ये मृतावस्थेत आढळले. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृत अर्भक मंगळवार रात्री 10 वाजता ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू केली आहे. सदर मृत अर्भक कोणाच्या ताब्यातून फेकले गेले, त्यामागचे कारण काय, हे अर्भक जन्मल्यानंतर जिवंत होते की मृतावस्थेतच फेकले गेले, याबाबत विविध शक्यता व चर्चांना उधाण आलं आहे. पोलिसांनी अर्भकाचे शवविच्छेदन करण्यासाठी ते शासकीय रुग्णालयात पाठवलं आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या गंभीर प्रकरणाचा तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे API Kalyani Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. परिसरातील CCTV footage, स्थानिक नागरिकांची चौकशी आणि वैद्यकीय अहवालाच्या आधारे पुढील तपास अधिक खोलवर नेण्यात येणार आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संबंधित आरोपीचा लवकरात लवकर शोध घेण्याची मागणी होतीये.